हरिपूर - सांगली मच्छीमार सोसायटीची निवडणुकीत भोईराज मच्छीमारी ग्रुप पॅनलचे नऊ उमेदवार विजयी झाले. सांगली हरिपुरातील भोईराज मच्छीमारी सहकारी सोसायटी लिमिटेड, सांगली नुकतीच 2025 ते 2030 कालावधीकरता निवडणूक पार पडली. यामध्ये संचालकपदी उषा तारुदकर, दीपाली लोखंडे, संजय वालेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे आणि किरण भोई, श्रीकांत कांबळे, दिगंबर कांबळे, संग्राम बावधनकर, बाळू गवळी, दीपक नलवडे, सदाशिव काटकर हे संचालकपदी विजयी झाले. उमेदवार निवडून आले. या निवडणुकीचे काम उपनिबंधक कार्यालय मिरजेचे सुरेश लोंढे, निवडणूक अधिकारी आणि सुरेश पाटील, प्रशासक यांनी पाहिले. दोन्ही बाजूच्या उमेदवारांनी आणि सभासदांनी ही निवडणूक पार पाडण्यासाठी सहकार्य केले. यामध्ये चेअरमनपदी संग्राम बावधनकर, व्हाईस चेअरमन सदाशिव काटकर यांची निवड झाली. विजयी उमेदवारांनी गावात जल्लोष करून हरिपूर गावचे ग्रामदैवत संगमेश्वर यांचे दर्शन घेतले. शासनातर्फे असणाऱ्या नवनवीन योजनांचा सभासदांना लाभ होण्यासाठी नवीन संचालक मंडळ आग्रही असेल, तसेच सभासदांच्या हिताचे निर्णय संचालक मंडळ घेईल, असे प्रतिपादन करण्यात आले. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.